आयफोन सिक्स्टीन खरेदीसाठी एकच झुंबड, मुंबईतील स्टोअरबाहेर लांबच लांब रांग, गर्दीने मोडला रेकॉर्ड. दिग्गज टेक कंपनी ॲपलच्या नवीन दमदार आयफोन सिक्स्टीन या स्मार्टफोनची विक्री सुरू झाली आहे. भारतातील ग्राहकांना गेल्या अनेक दिवसांपासून या दमदार स्मार्टफोनची प्रतीक्षा होती. कंपनीने नऊ सप्टेंबर रोजी या वर्षातील सर्वात मोठ्या कार्यक्रमात "it's glow time" या टॅगलाईन खाली ए आय फीचर्ससह आयफोन सिक्स्टीन सिरीज लॉन्च केली होती. मुंबईतील बीकेसी कॉम्प्लेक्समधील स्टोअरमध्ये या फोनच्या विक्रीपूर्वीच खरेदीसाठी ग्राहकांची एकच गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. ॲपल स्टोअर उघडण्यापूर्वीच सकाळी ग्राहकांनी एकत्र गर्दी केलेली दिसली. यापूर्वी आयफोन फिफ्टीनच्या वेळेस गर्दी उसळली होती. यावेळी मात्र गर्दीचा उच्चांक मोडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या नवीन आयफोन सिरीजची एकच क्रेज दिसून आली. उज्ज्वल शहा हा ग्राहक गेल्या एकवीस तासांपासून रांगेत उभा होता. तो काल सकाळी अकरा वाजता आलेला असून आज सकाळी आठ वाजता स्टोअरमध्ये जाणारा तो पहिला व्यक्ती होता. आपण उत्साहित असून या क्षणाची आतुरतेने प्रतीक्षा करीत असल्याची प्रतिक्रिया त्याने दिली. गेल्यावेळी आयफोन फिफ्टीन खरेदीसाठी तो सतरा तास रांगेत होता. यावेळी गर्दी अधिक असल्याचं त्याचं म्हणणं आहे.